आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. इंग्रजी माध्यम मनपा शाळा क्रमांक नऊ वार्षिक स्नेह संमेलन व बक्षीस वितरणाचा कार्यक्रमाचं आयोजन. दरवर्षाप्रमाणे यावर्षीही इंग्रजी माध्यम मनपा शाळा क्रमांक नऊ येथे दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिर येथे वार्षिक स्नेह संमेलन व बक्षीस वितरणाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते माननीय नरेंद्र भाऊ चौधरी तसेच मनपा शाळा क्रमांक तीनच्या मुख्याध्यापिका माननीय विद्या मोरे मॅडम, सामाजिक कार्यकर्ते वैशालीताई चौधरी तसेच इंग्रजी माध्यम शाळा क्रमांक नऊ इन्चार्ज छाया करणकाळ मॅडम उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदना करून चिमुकल्यांचे नृत्य तसेच साऊथची वेशभूषा करून व मनोरंजनात्मक नृत्य, मोबाईल वापरण्याचे दुष्परिणाम यावरील नाटक तसेच आपल्या जीवनात आई वडिलांचे महत्त्व, शेतकरी देखावा, शिक्षणाचे महत्त्व अशा विविध नृत्यांचे सादरीकरण मोठ्या उत्साहात केले. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीषा कांगुर्डे व नेहा जोशी मिस यांनी केले. यावेळी शाळेच्या सर्व शिक्षिका राखी काळे, तेजल चौधरी, श्रद्धा शिंदे, स्नेहा जगदाळे, रुकैया अन्सारी, माधुरी कोळपे, शिपाई जया बोरसे तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.